बॅक टू बॅक आज थर्ड डे आहे जो की मी बसने प्रवास करते. आज जाण्याचं कारण असं होतं की आम्हाला घ्यायचा होता भाजीपाला. संक्रांत आली आहे म्हटल्यावरती ज्या काही भोगीच्या भाजीसाठी भाज्या लागतात तर त्याच घ्यायच्या होत्या. बऱ्यापैकी भाज्या मिळतातच, पण तरी सुद्धा काही गोष्टी अशा असतात की त्या आमच्या साईडला म्हणजे जे काही शॉप आहेत ना तर तिकडे मिळत नाही, म्हणूनच आम्ही बाजारात आलो होतो. पहिल्यांदा ज्या ज्या भाज्या अवेलेबल होत्या त्या त्या घेतल्या आणि एकच ठिकाण असं होतं जे की मला माहित होतं, लास्ट इयर सुद्धा तिथे मला हा हरभरा मिळाला होता, म्हणून लास्ट फायनली सर्व भाज्या घेऊन आम्ही चेक केलं तर तिथे हा भा हरभरा मिळाला. तर खूप जास्त हॅपी झालो होतो, कारण की संक्रांतीला आम्हाला पहिल्यांदा हा हरभरा मिळाला होता. आता ह्या दहा वर्षात पहिल्यांदा हरभरा संक्रांतीला आम्हाला मिळाला होता. आता हरभरा घेऊन आल्यानंतर पहिल्यांदा तर ज्यूस वगैरे घेतल्यानंतर न बसमध्ये बसलो तर रियूने मात्र घेतलं होतं बिस्किट. त्याला खूप जास्त खेळणे वगैरे पाहिजे होते, पण त्या न घेता मी त्याला एक बिस्किट वगैरे घेऊन दिलं आणि नंतर ना घरी आलो. घरी आल्यानंतर ना हा सर्व पसारा पडलेला होता. कपडे पहिले वाळत घातले आणि आज स्वयंपाकात सोपं साधं सिंपल बनवणार होते ते म्हणजे कढी भात. कढी भात बनवण्याचं कारण की फास्ट पण होतो आणि रिया, निशान आणि मला तिघांनाही खूप जास्त आवड बनवायला माझ्या दृष्टीने तरी खूप जास्त सोपं आहे असं मला वाटतं. काल मटर वगैरे जे होते ना तर मी आधीचे ते मी सोलून ठेवलेलेच होते, मग ते वॉश वगैरे सुद्धा केलेले होते. आता फक्त मला तयारी करायची होती ती म्हणजे भाताची आणि बाकीच्या ज्या याची ज्या काही गोष्टी मला भाज्या वगैरे टाकायचे त्याच मी फटाफट कट वगैरे करून घेतला. आणि हा मी एव्हरेस्टचा चिकन मसाला जो आहे व्हेजवाला तो यूज करतेय, बाकी कुठलीही मिरची पावडर म्हणा काहीही टाकत नाही. तर असा माझा झटपट हा कढी भात तयार झाला होता. खूप जास्त भूक लागली होती म्हणून म्हटलं पहिले तर जेवण वगैरे करून घेऊयात आणि नंतर ना बाकीची कामं. तर जेवणाच्या अगोदरच मी हा भाजीपाला आहे ना धुवून वगैरे ठेवलेला होता, सुकत घातला होता, कारण की आज वेगळंच वातावरण होतं, पटकन सुकावं म्हणून, कारण की ना बाहेर पाऊस पडत होता. तुमच्या इकडे पण असा पाऊस पडतोय का नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण की आज जेव्हा बाजारात गेलो त्यावेळेस काहीही नव्हतं, बिलकुल वाटत नव्हतं की पाऊस येईल, पण वातावरण थोडंसं चेंज आहे, पण पावसाचं होतं असं अजिबात नव्हतं. पण आता मस्त पाऊस पडतोय. रियान मात्र झोपला होता, कारण की त्याला थोडासा मार मिळाला होता, त्याने खूप जास्त त्रास दिला होता, म्हणून तो आता निवांत झोपलाय. असा होता माझा आजचा दिवस. कसा वाटला नक्की.